आणि यानंतर बातमीपत्रात CCTVमध्ये चित्रित झालेल्या काही चित्तथरारक बातम्या बघूया. उल्हासनगरच्या कॅप नंबर 3 मधील पेट्रोल पंप जवळच्या सिमेंट कॉन्क्रीटचा मुख्य रस्ता खोदून ठेवण्यात आलाय आणि त्यामुळे या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढलंय. CCTV camera लावण्याच्या कामासाठी हा रस्ता खोदण्यात आलाय. काम झालेलं असताना रस्ता व्यवस्थित करण्यात आलेला नाही आणि यावेळी एका दुचाकी स्वाराचा तोल गेला आणि त्याच्या मागे बसलेली एक महिला आणि एक लहान बाळ सुद्धा रस्त्यावर पडलं. सुदैवानं मागून कुठलं मोठं वाहन येत नव्हतं, त्यामुळे जीवितहानी टळली. मात्र रस्ता खोदलेला असताना तो जर सुव्यवस्थित केला असता तर हा असा अपघात घडलाच नसता. त्यामुळे पालिकेनं रस्ता खोदणाऱ्या आणि तो पुन्हा सुस्थितीत न करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी सध्या केली जाते. मंडळी, कारवारच्या जॉली इथे मन हेलावणारी घटना घडलेली आहे. काळीज पिळवटून टाकणारी ही दृश्य बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा भीती वाटेल. तौसिफ आणि आरजू या दाम्पत्याची 2 वर्षांची मुलगी घराबाहेर खेळण्यासाठी गेली होती आणि याच दरम्यान या चिमुकलीवर काळानं घाला घातला. अवघ्या 2 वर्षांची ही चिमुकली घरासमोर खेळत असताना नाल्यात पडली. मन सुन्न करणाऱ्या या दुर्दैवी घटनेत चिमुकलीचा मृत्यू झालाय. त्यामुळे आईवडिलांचा निष्काळजीपणा भोवल्याचं समोर आलंय. लहान मुलं खेळत असताना त्यांची काळजी घेणं किती गरजेचं आहे हे या दृश्यांवरून आपल्याला समजतंय. आपला निष्काळजीपणा हा आपल्या पाल्यासाठी किती घातक ठरू शकतो याचं हे दृश्यातलं उदाहरण. रस्त्याची दुरुस्ती. शहरात अनेक ठिकाणी रस्ते खोदलेले असतातच. नागरिकांच्या सुरक्षेसाठी बॅरिकेड सुद्धा लावलेले असतात, पण तरी सुद्धा नागरिक सुरक्षित असतात का? गुजरातच्या वडोदऱ्यातली ही घटना बघा. ड्रेनेज लाईनच्या कामासाठी खड्डा खोदलेला होता आणि या परिसरातून जात असताना एका तरुणाला अचानक चक्कर आली आणि त्याचा तोल गेला. मात्र 2 बॅरिकेडिंगमध्ये असलेल्या जागेतून तो खड्ड्यात पडला. तिथे असलेल्या एका मजुरानं खड्ड्यात उडी मारली आणि या तरुणाचे प्राण वाचवले. मात्र बॅरिकेड सुरक्षेऐवजी फक्त शोभेसाठी उभे केलेत का, हा प्रश्न.
वाढता धुमाकूळ पाहायला मिळतोय. परिसरातील नागरिकांवर या भटक्या कुत्र्यांचा हल्ला वाढताना दिसतोय. या उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगर जिल्ह्यातल्या मीरापूर कसबा इथली दृश्य बघा. मुस्तर्क मोहल्ल्यामध्ये मोकाट कुत्र्यानं एका लहान मुलावर अचानक हल्ला केला. सुदैवाने एक व्यक्ती धावपळ करत तिथं आला. मुलाला कुत्र्याच्या तावडीतून त्यानं सोडवलं. या घटनेमुळे परिसरात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या सगळ्यावर तात्काळ उपाययोजना करण्याची, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करताना कॅमेरा जास्तच हलला गेलाय असं तुम्हाला वाटेल, पण तसं नाहीये. पेरूच्या कॅलाओ शहरामध्ये धरणीकंप झाला आणि त्यामुळे सगळं शहरच अशा पद्धतीनं हलत होतं. जमीनच हादरली तर कुठं जायचं, काय करायचं हा प्रश्न नागरिकांनाच काय, अगदी पाळीव कुत्र्यांना सुद्धा पडला. जो तो आपापल्या बचावासाठी धावू लागला. नागरिक घराबाहेर पडून रस्त्यावर आले. जवळपास 6.1 रिश्टर स्केलचा हा भूकंप होता.